कायद्याविषयक जागरूकतेसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल. कळमेश्वर तालुक्यातील ग्रामपंचायत वरोडा येथे कायदेशीर सल्ला व मार्गदर्शनाचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. मंगळवार दिनांक 22 जुलै 2025 रोजी कळमेश्वर न्यायालय व तालुका विधी सेवा समितीच्या वतीने वरोडा ग्रामपंचायतीत कायदेविषयक सल्लागार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम सन्माननीय न्यायाधीश रवींद्र राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. कार्यक्रमात तालुका वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट हेमंत ताजने, सचिव ॲडव्होकेट निलेश अंजनकर, ज्येष्ठ अधिवक्ता ॲडव्होकेट हर्ष यावलकर आणि सरकारी वकील टाइम्सचे संपादक महेंद्र शेंडे, सामाजिक कार्यकर्त्या कविता हिंगणकर, पत्रकार भूषण सवाईकर, उपसरपंच हिरालाल दाकुडे, अंगणवाडी सेविका रविता वासनिक, प्रतिष्ठित नागरिक पुंडलिक बांबल, शांताराम हिवरे आणि इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात कायद्याविषयक मूलभूत माहिती व नागरिकांपर्यंत पोहोचवल्या गेली. विशेषतः युवकांनी कायद्याची माहिती घेतल्यास गुन्हेगारीकडे झुकण्याची शक्यता कमी होते, असा ठाम संदेश उपस्थित मान्यवरांनी दिला. कार्यक्रमाचे आयोजन शिस्तबद्ध व प्रभावीपणे पार पडले आणि उपस्थित सर्व नागरिकांनी याचा लाभ घेतला.
ॲडव्होकेट अंजनकर साहेब, ॲडव्होकेट यावलकर साहेब, या ग्रामपंचायतीच्या सरपंच मॅडम, सावळीचे सरपंच, मंचावर उपस्थित सदस्य, आमचे पत्रकार बंधू, PMU आणि जमलेले सगळे बंधू आणि भगिनी. आज कायद्याचं जे शिबिर घेण्यात आलेले आहे, त्या शिबिरामध्ये सगळ्यांनी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामध्ये अंजनकर साहेबांनी जो ज्युव्हेनाईल जस्टिस ऍक्ट आहे, जे बाल गुन्हेगार आपण ज्यांना म्हणू, त्यांच्याविषयी जे कार्यपद्धती असते, त्यांच्याविरुद्ध जे काही जे न्यायालयीन प्रक्रिया प्रक्रिया असते ती कशा प्रकारे चालते, त्यांच्या मनावर विपरीत परिणाम होऊ नये म्हणून काय काळजी घेतली जाते, काय दक्षता घेतली जाते, याबाबत त्यांनी सखोल आणि खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यानंतर आपले यावलकर साहेबांनी अटक आणि अटकच्या बाबतीत नागरिकांचे जे अधिकार आहेत त्या बाबतीत सखोल मार्गदर्शन केलं. अटक केव्हा केल्या जाते, अटक केल्यानंतर नागरिकांचे काय काय अधिकार आहेत, त्यानंतर त्यांनी DK बासू या केस बाबतीत सुद्धा तुम्हाला चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यानंतर वरिष्ठांचे अधिकार जे आहेत ज्येष्ठ नागरिकांचे, याबाबत ताजने साहेबांनी पण खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांचं ज्युरिडिक्शन कुठं आहे, SDM साहेबाकडे आहे, हे पण त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मला असं वाटतं की या वक्त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आणि सोप्या भाषेत कायदा समजावून सांगितलेला आहे. मित्रांनो, विषय असा आहे की हे जे आम्ही कार्यक्रम राबवतो, आपल्या सगळ्यांना माहीतच असेल की भारतामध्ये कायद्याचं राज्य आहे आणि असं कोणी म्हणू शकत नाही की कायदा मला माहीत नव्हता त्यामुळे माझ्याकडून हा गुन्हा झाला, चूक झाली. त्याच्यामुळं बऱ्याच वेळा असं होतं की ठीक आहे, कायदा सगळ्यांना माहीत आहे, हे अभिप्रेत आहे, ते प्रिझम्पशन आहे, पण बऱ्याच वेळा असं असतं की काही लोकांना खरंच कायदा माहीत नसतो, त्यामुळे त्यांना कायद्याची जाणीव असते.
INDIA NEWS TV 24 करिता जितेंद्र कोल्हे, कळमेश्वर.
नागपुर का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक और लेजर से उपचार होते हैं. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, पीसीओडी एंड मेंस्ट्रुअल प्रॉब्लम्स, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजुवेनेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमय झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, आर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना तथा असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार. ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए नागपुर के सबसे अच्छे हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण. हमारा पता: काळे आयुर्वेदिक piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, Nagpur. हमें संपर्क करें 7558387079 और 9423105824.